अतिशय सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची, अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. तर मी तुम्हाला तळून पण दाखवलेले आहेत, बघू शकताय. अगदी कढई कमी पडेल पापडाला फुलायला एवढं पापड फुललेलं आहे. तर हे पापड तळलेलं आणि न तळलेलं बघू शकताय, चौपट पापड फुललेलं आहे. तर तुम्हाला मी मोडून पण दाखवते किती खुसखुशीत झालंय ते. चला तर मग कसे करायचे ते बघूया. हॅलो नमस्कार, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे दहा मिनिटात शाबू पापड कसे बनवायचे, चला तर मग बघूया. तर मी चार वाट्या शाबू घेतलेला आहे आणि मापानं म्हणसाल तर अर्धा किलो शाबू आहे, बरोबर पाचशे ग्राम. तर हे चार वाट्या शाबू आहे, याला स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा आपण धुवून घेऊया. एकदम याच्यात धूळ हे असं निघून जाईल असं. तर दोन तीन वेळा पाण्याने धुतले की नाही, नंतर याच्यामध्ये आपण आता याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे. तर पाणी शाबूच्या असं दोन बोट असं वर आले पाहिजे, तर एवढं पाणी घालायचं आहे, बघू शकताय. तर मी एवढं असं पाणी घातलेलं आहे. आता याला आपण रात्रभर झाकून ठेवूया. तर याला आता रात्रभरासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर संध्याकाळी मी पाच वाजता शाबू भिजत घातलेला आहे आणि सकाळी बघू शकताय आता एकदम शाबू असा भिजलेला आहे. तर असाच व्हायला पाहिजे, अजिबात त्याच्यामध्ये एकदम छान असा शाबू भिजलेला आहे. तर हे शाबू आता आपण मोकळा करून घेऊया. तर बघूया, एकदम असं चमचने मी आता मोकळा करून घेते. तर हे शाबू आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे, याची एकदम अशी बारीक पेस्ट करायची आहे. तर मी जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. तर तीन चमच मी शाबू घेतलेला आहे आणि कपभर पाणी घालायचं याच्यामध्ये. कपभर पाणी घातल्याच्या नंतर आपण याला आता मिक्सरला फिरून घेऊया. तर बघू शकताय मऊसूत अशी एकदम पेस्ट झालेली आहे, एकदम अशी पांढरी शुभ्र आणि मऊसूत पेस्ट झालेली आहे, बघू शकता. याच पद्धतीने आता मी पूर्ण अर्धा किलो शाबू आहे ते असंच याच पद्धतीने मिक्सरला फिरून घेते. तर आपल्याला मोठा एक बाउल लागणार आहे, तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे, छोट्या बाउलमध्ये नाही टाकायचं. तर एकदम असं मोठा असेल त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर याच पद्धतीने पूर्ण आपण आता असं एकदम मिक्सरला थोडं थोडं करून असं फिरून घेऊया. तर एकदम असं बारीक पेस्ट करायची आहे, पाणी घालून याला मिक्सरला फिरून घेऊया. तर पूर्ण आता असं खरंच शाबू पळी पापड बनवायचे खूपच अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल, अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे ही. तर असं मी मिक्सरला पूर्ण असं फिरून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम मऊसूत असं. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मोठा बाऊल लागणार आहे, तर हे कारण व्यवस्थित फिरवता यावं म्हणून आपल्याला मोठा लागणार आहे. तर असं एकजीव करून घ्यायचं आहे, एक धार असं झालं पाहिजे. तर बघू शकताय, तर मी असं या पद्धतीने करून फिरून घेतलेलं आहे.
आपलं आता सारण तयार आहे. बघू शकताय मस्त छान असं सारण तयार झालेलं आहे. इकडं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर एका वाटीला आपल्याला सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर मी चार वाट्या शाबू घेतलेला आहे. तर भरपूर असं पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर ज्या वाटीने शाबू मोजून घेसाल त्याच वाटीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मीठ थोडं टाकायचं आहे, कारण नंतर सुकल्याच्या नंतर फार खारट होतात, तर बेतानच मीठ टाकायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं आपलं सारण टाकून चमचनं असं सारखं हलवत राहायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर गॅस मिडियम ठेवायचा आहे टाकते वेळेस. तर आता पूर्ण सारण याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. तर पूर्ण पातेलं भरलेलं आहे. बघू शकताय एकदम याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाही, याच्यामध्ये वाढवणार नाही, काही नाही. एकदम असं परफेक्ट सारण झालेलं आहे माझं. तर व्यवस्थित मापानच घ्यायचं आहे. तुम्ही ज्या वाटीने शाबू मोजून घेताय का त्याच वाटीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त सारण झालेलं आहे. आता हे शिजत आलेलं आहे. कलर पण चेंज झालेला आहे याचा. आता सारण शिजायला आपल्याला दहा ते बारा मिनटं लागणार आहेत. बघू शकताय मस्त छान आता सारण पण शिजत आलेलं आहे. कसं शिजले ते कसं ओळखायचं, तर असं चमच बुडून घ्यायचा आणि थंड होऊ द्यायचं बरं का. नंतर नाही तर तुम्ही लगेच बोट घालायचं असाल तर थंड झाली की नाही असं बोट असं फिरवायचं आहे, तर अजिबात पसरत नाही. सारण एकदम असं आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता शिजल्याच्या नंतर बघू शकताय एकदम असं एकदम गॅस आता मी मीडियम गॅसवर असं दहा मिनिट शिजून घेतलेलं आहे. तर दहा मिनिटात आपले झटपट होणारे पळी पापड आहे ते. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण पातेलं उचलायचं नाही, एकदम छोट्या भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला असंच गरम गरमच घालायचं आहे. कारण थंड झाले की पळी पापड व्यवस्थित पळल्या जात नाही. असं लगेच एका छोट्या भांड्यामध्ये सारण काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून संपले की पुन्हा घेऊन यायचं. तर हे बघू शकता एकदम असं पाण्यासारखे पापड झालेले आहेत आणि पातळ अजिबात हे मोडल्याच जात नाही किंवा तुटल्याच जात नाही. अगदी सळसळीत पापड निघतात. हे खूप छान असे पापड पळी पापड शाबूचे आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये ओवा, जिरं किंवा हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकताय. ज्याचे त्याच्या आवडीनुसार. हिरवी मिरची घालून टाकलं तरी ते पण खूप छान लागतात, चव लागते. पण मी काही घातलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल हिरवी मिरची किंवा ओवा, जिरं तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये थोडंसं. मी एवढंच घातलेलं आहे, चवीनुसार मीठ तेवढंच घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पूर्ण तुम्हाला जे आवडते ते तुम्ही टाकू शकताय. मस्त छान असे आपले पळी पापड आता टाकून झालेले आहेत. बघू शकताय मस्त छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता पूर्ण पापड आपले टाकून झालेले आहेत. आता हे एक दिवस मी असंच फॅनला सुकून घेते आणि उद्या सकाळी मग याला काय करायचं, उन्हाला वाळत घालायचं आहे एक दिवस. तर हे पापड बघू शकताय मी दुपारी बारा वाजता घातलेले आहेत. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर बघू शकताय एकदम असं पापडच्या पूर्ण असं कडा सुटलेले आहेत. तर पापड पलटताना कडा सुटेपर्यंत थांबायचा आहे. जोपर्यंत कडा सुटत नाही तोपर्यंत पापड उलटायचा नाही. तर बघू शकताय असं पूर्ण एक दिवस मी फॅनला सुकून घेतले आणि एक दिवस उन्हाला सुकून घेतलेले आहे. तर बघू शकताय एकदम असं पापड काचेसारखा पापड झालेला आहे. तर बघू शकताय आरपार असं पापडातून दिसायला लागले.
मस्त एकदम असे पांढरे शुभ्र असे आपले शाबूचे पापड झालेले आहेत आणि एकदम काचेसारखं आहे. बघू शकताय आरपार असं पापडमधून दिसते. तर मी तुम्हाला तळून पण दाखवते. कढई कमी पडेल या पापडाला, एवढा फुगतोय पापड असा सळसळीत. तर इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी इकडे तुम्हाला पापड पण असा तळून दाखवते. एक अगदी इतका खुसखुशीत झाला आहे की खूपच खुसखुशीत. तर बघू शकताय असं किती असा चौपट फुगतोय पापड. तर बघू शकताय आणि एकदम असं खुसखुशीत जिभेवर ठेवतात असं विरघळणारा पापड झालेला आहे. मी या पद्धतीने आता मी तुम्हाला दोन तीन पापड असे तळून दाखवलेले आहेत. बघू शकताय एकदम असे फुगायला लागलेत, चौपट फुगायला लागले. तर मग काय आहे ना, एकदम अशी सोपी पद्धत. तुम्ही पण नक्की ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये शाबू पापडाची. कढई कमी पडेल असं एवढा पापड फुगायला लागलाय. तर बघू शकताय अगदी सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची, काही मेहनत नाही. तर एवढे मी पापड तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. बघू शकताय किती मोठा असा पापड झालेला आहे. आणि हे पापड बघा आणि ते पापड बघा किती फरक आहे या पापडामध्ये, चौपट फुलायला लागले. तर मी तुम्हाला असं हातात घेऊन मोडून पण दाखवते एकदम असं. तर बघू शकताय एकदम असं किती खुसखुशीत पापड झालेले आहेत आपले. तुम्ही पण नक्की ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये. अगदी सहज सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.